हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर सध्या आता गणपती उत्सव चालू आहे, तर सगळीकडे गणपती उत्सवाची धामधूम चालू आहे. सगळेजण आपल्या लाडके गणपती बाप्पांची सेवा मनोभावे करत असतात. तर याच गणपती बाप्पासाठी एक छोटीशी कथा आहे, तर ती तुम्हाला मी सांगणार आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला तर मग एक सुंदर अशी कथा आहे. आपण गणपती बाप्पांसाठी वेगवेगळ्या प्रकारची सुंदर अशी फुलं अर्पण करत असतो किंवा दुर्वाही अर्पण करत असतो, पण आपण कधीही तुळस अर्पण केलेली प गणपतीला आपण कधीही पाहिलेली नाही. कारण तुळस का अर्पण करत नाही त्याविषयीच एक छोटीशी दंतकथा आहे, ती मी तुला तुम्हाला सांगणार आहे. तर का आपण गणपतीला दुर्वा अर्पण करू शकत नाही, तर त्यामागे एक छोटीशी कथा आहे. तर ती अशी आहे की एकदा शंकर आणि पार्वतीने गणेश आणि कार्तिकेयमध्ये एक शर्यत लावली होती. तर ती शर्यत अशी होती की जो कोणी ती तीन वेळा पृथ्वीला प्रदक्षिणा घालेल तो पहिल्या नंबर नंबरवर असेल. तर त्यामध्ये त्या शर्यतीमध्ये गणपती जिंकला होता. पण गणपती जिंकलेला असूनही तर गणेशाने आपल्या पालकांना सांगितले होते की शर्यत जिंकली असली तरी कार्तिकेयच्या अगोदर विवाह करण्यास मी पात्र ठरलो असलो तरीही मला विवाह करायचा नाही. मोदक खात आणि मुष्काशी खेळत मला आनंदी जीवन जगायचं आहे, तर मी अगोदर लग्न करणार नाही. तर दुसरीकडे गोकुळामध्ये तुळशी नावाची मुलगी राहत होती. ती नेहमी गणेशाची पूजा करायची आणि तिला त्याच्याशी विवाह करायचा होता. पण गणेशाला या विवाह प्रस्तावात अजिबात रस नव्हता. एके दिवशी तुळशी गणेशाला भेटण्यासाठी गेली. त्यावेळी गणेश ध्यानस्थ होता, मग्न होता आणि तो आपल्या तो आपल्या ध्यानधारणेमध्ये खूप तल्लीन आणि मग्न झालेला होता. आणि त्याचवेळी तुळस त्याच्याजवळ जाऊन त्याचा तो ध्यानभंग करण्याचा प्रयत्न केला. तिने त्याची जी एकाग्रता तिने भंग पावली. तर त्यामुळे गणेशाला तुळशीचा प्रचंड राग आला आणि तो तिला शाप देऊन म्हणाला, जा तू माझ्याशी नाही तर एका राक्षसाशी विवाह करशील. तुळशी एवढ्या प्रेमाने गणेशाला भेटायला गेली होती, पण गणेशाने तिचा अपमान केला. तिलाही खूप त्याचा राग आला आणि तिने तिनेही गणेशाला राग आला म्हणून तिने गणेशाला शाप दिला की तू माझ्याशी विवाह करू इच्छित नाहीस हे ठीक आहे, पण तू लवकरच तुझ्या इच्छेविरुद्ध तुझा विवाह होईल आणि तू कधीही ध्यानधारणा करू शकणार नाही, असा शाप तिने गणपतीला दिला. तर तेव्हापासूनच गणपती आणि तुळस यांच्यामध्ये जोराचं भांडण झालं आणि तेव्हापासून तुळस ही गणपतीला वाहत नाहीत किंवा तुळस गणपतीला वाहण्यासाठी एकदम वर्ज्य मानली जाते. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि कथा आवडल्यास कथेला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.